काडी लावीत असतो महाराष्ट्राला सारे. भरसाखर दिला आमच्या बायाला, चांगुल शिलं होतं आणि काय बघितलं आमचं? किडा त्यांचे त्यांच्या वाद आहे. फडणवीसचा वायलात, छगन भुजबळचा वायलात, अजित पवारचा वायलात आणि त्या वाकड तोंडी ते मयच निघली आमची. वाढून आरक्षण दिलं आणि बसलाय घालून. वारे शरद पवार.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता आपण आंतरवाली सराटीमध्ये आलेलो आहोत आणि आज मनोजदादा जरांगे पाटील यांना उपोषण सुरू करून 5 दिवस झालेले आहेत. अन्नाचा कण पोटामध्ये नाहीये, पाण्याचा थेंब देखील घेतलेला नाहीये आणि या ठिकाणी मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. बाबा, नाव काय आपलं?
नवनाथ मनोहर जोगदंड.
गाव कोणतं तुमचं?
चौसाळा.
काय वाटलं बाबा, एवढं लांब आलाय तुम्ही?
काय करावं, हे आरक्षणामुळं इलाज नाही, पाणी नाही, काही नाही. दुष्काळी भाग आहे आपला मराठ्याचा, हे बीड जिल्हा. की काहीच तयार नाहीत करायला. म्हणलं म्हणून मनोज जरांगे साहेबाला भेटायला जावा.
काय वाटलं भेटल्यानंतर त्यांना?
भेटल्यावर आता डोळ्याने पाहिलं, पण ती पडू नयेत. ह्यांना वाटतं की त्यांना एक बार घालवायचं, सरकारला वाटतं, पण घालून देत नसतो आम्ही. हा हा त्यांचं काडी लावीत असतो महाराष्ट्राला साऱ्या.
बाबा, आज एवढं वय झालंय तरी पण तुम्ही या आंदोलनात सहभागी झाला.
हा, नातू एवढं टोनगे फिरते ते म्हशी माग. काय करायचं शितकाले शिकून?
आरक्षणामुळे ती वेळ आली.
वेळ आली.
किती शिकवलं ना आपण?
ना तो MBA, याला BA, आता मला येत नाही ना ते. काय सांगा?
एवढं शिकवलंय, एवढं शिकवलंय, नोकरी नाहीये.
नोकरी नाही.
तर आज मनोज जरांगे पाटलांना भेटलात तुम्ही.
हा.
तर काय मनोज जरांगे पाटील सांगतायत, शांततेत घ्या, शांततेत घ्या, तर कधीपर्यंत चालणार?
कवर यांना वाटतंय 16ची 20 तारीख केली राम. यांना वाटतंय, सरकारला वाटतंय मनोज जरांगेला मारायचं. मग काय आता वाढीत गेल्यावर मरण नाही तर राहीन काय? पण आम्ही मरून देतो. मुंबईला येऊन आलो तिथे धडकायला मग.
परत परत मुंबईला जाणार?
उद्यापासून काही बी करणार लोक. संपले, मर्यादा संपली आता सरकारची.
काय सरकार नेमका अशी भूमिका घेतय, आरक्षण दिलं म्हणतंय, परत वेगळी भूमिका घेतय, काय सरकारबद्दल भावना काय?
त्यांच्या आईचा किडा त्यांचे त्यांच्या वाद आहे. फडणवीसचा वायलात, छगन भुजबळचा वायलात, अजित पवारचा वायलात आणि त्या वाकड तोंडी ते मयच निघली आमची. वाढून आरक्षण दिलं आणि बसलाय घालून. वारे शरद पवार.
इथून पाठीमाग मराठ्याचा नेता म्हणून काम केलं शरद पवार आणि आज काय भावना आहे तुमच्या?
आज काय काय केले? अहो, मागच्या औरंगाबादचं नाव होतं, त्यांनी बदल भरसाखर दिला आमच्या बायाला, चांगुल शिलं होतं आणि काय बघितलं आमचं? तो म्हणतो तुमच्याकडे सोय केल्यावर आमचा ऊस कोण तोडीन? तुझ्या आईच्या फद्यात घाल म्हणा ऊस. हा.
बाबा, बाबा अतिशय भावनिक झालेले आहेत. बाबा मला सांगा, बीड जिल्हा, बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड कामगार म्हणून आहे, पाऊस कमी आहे, शेतकरी म्हणून काय भावना आहेत?
हा. हा. काय भावना आहेत? मरायला लागली राव. आज तो पाणी प्यायला 2-3 गाय आहेत माझ्याकडे, पाणी प्यायला शेंदून पाणी पाजतोय राव. हा.
बाबा छगन भुजबळ म्हणतात मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, तुम्ही पाटील आहेत.
हा, तो ते लुटून बसलाय राव, गोताडासारखं रक्त पितोय. त्याला घेणं नाही देणं नाही जनतेचं, त्यांच्या लोक सुद्धा नाही, फक्त त्याला उभं राहायची अडचण म्हणते बोंबलतोय. आलं का लक्षात?
आता लोकसभेची निवडणूक आली तर काय असणार आहे?
हा.
लोकसभेला कसं चित्र तयार होईल?
चित्र म्हणजे चित्र आमच्या मनावर मतदान करणार, हे सरकारची चिटपट करणार, सोडणार नाही.
कुठलं सरकार देणार?
हा?
कोणतं सरकार?
नाही नाही, पहिली गोष्ट तर इलेक्शनच होऊन देणार नाही. पहिली गोष्ट तर इलेक्शनच नाही.
बर,
हा, बीड मधून उगाच 500 फॉर्म टाकायची.
500 बॉम्ब,
हा,
कसा बीडचा खासदार येतो निवडून बघू.
कसं बघू, आणा पेट्या कुठून आणायची.
500 बॉम्ब टाकल्यावर पेट्या कशा येतात?
हा, मग काय करायचं, आम्हाला तेच करायचं.
निवडणूकच होऊन नाही द्यायची.
नाही होऊन द्यायची.
तर या भावना आहेत मराठा समाजाच्या. विशेष म्हणजे मराठा आणि त्यातली त्यात शेतकरी, आणि शेतकरी असून बीडचे शेतकरी, आणि बीड म्हणजे ऊसतोड कामगाराचा जिल्हा.
हा, ऊस तोड काम करायचं.
शेतकऱ्याची ही व्यथा आपण पाहू शकताय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. बाबा अतिशय भावनिक झालेले आहेत, चौसाळ्यावरनं मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आज या वयामध्ये देखील त्यांची लढण्याची हिंमत या ठिकाणी आपण बघू शकताय. आज देखील पुन्हा मुंबईला जायची तयारी बाबाची आहे.
वा, मुंबईला जाणार, जाणार आता तर टिबल लोक घेऊन जाणार. हा, बघू त्यांना ते बाहेर जरी नाही आले तरी त्यांचा आतच हगाय मोतायचं बंद करायचं, नुसता येडा टाकायचा.
बाबा मला सांगा, आज येडा टाकायचा, जाम करून टाकायचं.
हा हा, जाम करू टाका.
मुंबई जाम करण्यापेक्षा मंत्र्याचे घरच जाम करणार, घर जाम करणार.
हो ना मग. हा हा.
बाबा मला सांगा, बरेच लोक असं म्हणतात, लोक म्हणण्यापेक्षा छगन भुजबळ म्हणतात की तुमचेच आमदार खासदार जास्त आहेत, मराठा समाजाचे आमदारही जास्त आहेत, खासदारही जास्त आहेत, मंत्रीही जास्त आहेत.
आहेत ना, आहेत ना, पण ते खाऊन खाऊन नुसते फुगले ते काय करायचे त्यांना?
बांगड्या
बांगड्या भरा म्हणा, बांगड्या.
तर आता मराठ्यांना पण निवडून नाही देणार मग जे पहिले जुने आमदार नाही,
कुणाला? हे जुन्याला नसतं. हा, नवीन नवीन काढू आम्ही आता.
नवीनच सगळे, सगळे नवीन.
हा, सरकार पलटायचं म्हणजे पलटायचं. पहिली गोष्ट तर मतदानच होऊन द्यायचं नाही.
जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत.
बीड मधून आता एक खासदार आहे ना, त्या 500 फॉर्म टाकायचे.
हा,
एका मतदारसंघातून तेवढे माजलगाव, धारूर, केज, तिकडं परळी, हे सगळ्या मतदारसंघातून 500-500 फॉर्म द्यायचे टाकून काय अडचण आहे?
हो. हा हा.
अरे आम्ही मराठीत नाही, असं कसं तुम्ही आमच्या मराठ्यावर अन्याय करायला? अरे मराठ्याचा मुख्यमंत्री हे आहे करा, याचाच मेळ लागा ना. छत्रपतीची ह्यानं शपथ घेतली मुंबईमध्ये, म्हणला मराठ्याला आरक्षण देऊ. अरे बाबा काय झालं, आमचा गुलाल उधळला पाटलां. त्यावेळेस मी सुद्धा मुंबईला गेलतो, मी सुद्धा एक बीडचा आहे. पाटील त्या मुख्यमंत्र्याला सांगितलं होतं, बाबा ह्या गुलालाचा अपमान होऊन देऊ नको. त्या मुख्यमंत्र्याने काय केलं आज? ती त्या चालीवर आला ना मुख्यमंत्री. हे देवेंद्र फडणवीस हे अनाजी पंतांची अवलाद ही ह्या एका माणसामुळं तानाजी पंताच्या अवलादीच्या इशाऱ्यावर इशाऱ्यावर नाचणार ह्या अवलादी झाल्यात. अजित पवार, अरे अजित पवार, तुला मराठ्यालाच मोठं केलंय आणि तू मराठ्याला आता काय म्हणलं पाठीमागली मुंबईला जायच्या आधी आपल्याला का तुमचा कायदा व्यवस्थेचं कुठं हे होऊ नये म्हणून ते गायकवाडाला घातलं ना गोळ्या पोलीस स्टेशन मध्ये, तो हा कायदा कुठं घालता? अरे तुम्ही गोळ्या घालायला लागला डायरेक्ट, तुमचा कायदा तेव्हा कुठे? आणि आमचं मराठ्याचं कुठं काही आंदोलन असलं तुम्ही म्हणता आम्ही असं करू तसं करू. अरे तुमच्या दम आहे ना, हे तुमचं संरक्षण बाहेर काढा आणि या तुम्ही रस्त्यावर. तुम्ही कसे रस्त्यावर फिरतात आम्ही बघू. हे एकमेव मराठा समाजाचा नेता हे मनोज जरांगे पाटील, हा माणूस मराठ्यासाठी किती दिवस झाला अन्याय सहन करतोय, किती दिवस झालं तो संघर्ष करतोय. त्या माणसाकडे बघा ना, 6-5 दिवस झालं हा माणूस अन्नाचा कण नाही. आणि ह्या नालायक अवलादी छगन भुजबळ, त्याच्या आईला ती छक्क्याची अवलाद, हे काय म्हणतो पाटलाला असं झालं ते कुठं ना हे असं झालं तर झालं, तो या दम आहे तू रोडला ये आणि फिर. पुन्हा आम्हाला बोलतो हे आपले बीडची काही ते डीपी मुंड्या झालं, हे गोपीनाथ ते गोपीचंद पडळकर हे बीड मध्ये आल्यावर म्हणला मराठ्याचा बाप छगन भुजबळ. अरे तुला दाखवायचा कोण बाप आहे? हे कुठली भाषा वापरताय, काय करताय तुम्ही, कुठं बोलताय, कसं बोलताय? तुम्हाला एक माझं सांगणं आहे तुमच्या माध्यमातून जरांगे पाटलाला एक विनंती मी करतो, पाटील तुम्ही उपोषण सोडा, उपचार घ्या, तुम्ही फक्त आदेश द्या, आपण 2 दिवसात मुंबई जाम करू.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा जी आपण आता जी मुंबई जाम केली ह्याच्यापेक्षा डबल करू.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा, काही अडचण नाही, आपण मुंबईला डबल जाऊ आणि चलत नाही जायचं, आपण गाड्या घेऊन जाऊ.
आज एक मराठा.
दोन
आज.